Hi guys, थांबा ग.
आम्ही इथं चूल मटण बनवतोय.
हाय सानू, आम्ही करतोय आता शेकोटी आणि त्याच्यावरती आम्ही करतोय चहा.
हाय. हाय.
चहा करतोय आम्ही.
आणि आमचा चहा पण उखाळलाय.
सानू
हाय.
काय करतोय आपण?
शेकोटी.
हे अगं पक्कड भाजली काय तिला? बघा आमच्या काळा चहा, हिला दूध पाहिजे म्हणून दूध, आणि आमचे पेले, आणि ही आमची शेकुती, आणि ही आमची छोटी शेकुती.
Bye bye.
Bye. <laughs>
झोपा.
झोपा. कसं झोपा.
आणि तिथं आमची शेरू आणि स्वीटी.
सरक मागं थोडं.
चला आता आम्ही पितो चहा मस्तपैकी अंधारामध्ये चहा, शेकोटीचा चहा.
आणि द्या आता सगळ्यांना चहा.
बघा आमचा चहा. हाय कसं हाय. हा आहे आमचा चहा.
बघू ना.
हा माझा काळा चहा, हिचा गोरा चहा म्हणजे दुधाचा चहा, हिचा बी काळा, हिचा बी काळा.
ओ.
आणि ही आमची शानू, ही सगळ्यांच्या चहामधून थोडं थोडं चहा पिती.
एक बोट घालून चहा पिते. बोट.
<laughs> आणि ही आमची शेरू आणि ही शानू. हाय.
माझा चहा आवडलाय तिला.
चाच. ही आहे श्वीती.
ए, नको बाजू तिला चहा. चहा नाही, दूध येतात उगाच एवढं एवढं टाक.
मस्त थंडीचा गुलाबी थंडीत गरमागरम चहा.
अगं ह्यो चहा आहे बाळा.
सानू चहा बोल. चहा नम नम ना चहा तिला.